अयोध्येतील राम मंदिरात 22 जानेवारीला प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. या अभिषेक सोहळ्यासाठी जय्यत तयारी सुरू आहे. देशभरातूनच नाही तर देशाबाहेरूनही भाविक या सोहळ्याची वाट पाहतायत. हजारो भाविक तर आताच रामलल्लाच्या दर्शनासाठी अयोध्येत दाखल झालेत. पण या सगळ्यांमध्ये एका व्यक्तीला मात्र विसरून चालणार नाही, ज्यांच्यामुळे अयोध्येत श्रीरामांचं मंदिर साकारतंय. ज्या व्यक्तीनं तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचा आदेश डावलून श्रीरामांची मूर्ती बाबरी मशिदीत ठेवली आणि राम मंदिराचा हा लढा सुरू झाला. ती व्यक्ती नेमकी कोण, त्यावेळी नेमकं काय घडलं होतं, संपूर्ण घटना जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करून घ्या आणि पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर ज्या व्यक्तीमुळे रामलल्लाचं मंदिर साकारते ती व्यक्ती म्हणजे फैजाबाद जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी के के नायर. त्यांनी त्यावेळची ओळख ही हिंदुत्ववादी अधिकारी अशी होती. कारण तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी आदेश दिल्यानंतरही के के नायर यांनी श्रीरामांची मूर्ती बाबरी मशिदीतून हटवली नाही. त्यामुळे हिंदू लोकांसाठी ते मोठे नेते बनले होते. नायर हे 1930च्या बॅचचे IPS अधिकारी होते. 22 आणि 23 डिसेंबर 1949च्या मध्यरात्री बाबरी मशिदीत श्रीरामांची मूर्ती गुप्तपणे ठेवण्यात आली होती. यानंतर अयोध्येमध्ये गोंधळ सुरू झाला होता की श्रीराम जन्मभूमीमध्येच म्हणजे अयोध्येमध्ये प्रकट झालेत. लिबराणा आयोगाच्या अहवालानुसार घटनास्थळी तैनात कॉन्स्टेबल माता प्रसाद यांनी पोलीस स्टेशन प्रभारी राम दुबे यांना घटनेची माहिती दिली. माता प्रसाद यांनी त्यावेळी माध्यमांना असं सांगितलं की 50 ते 60 जणांनी परिसराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी तिथे श्रीरामाची मूर्ती स्थापन केली. तसेच भिंतीवर जय श्रीराम हे पिवळ्या आणि भगव्या रंगामध्ये लिहिलं होतं. लेखक हेमंत शर्मा यांनी त्यांच्या युद्ध में अयोध्या या पुस्तकामध्ये लिहिलं आहे. केरळमधील अलेप्पी येथील रहिवासी के के नायर हे 1930च्या बॅचचे IPS अधिकारी होते. फैजाबादचे जिल्हाधिकारी असताना त्यांच्या कार्यकाळात बाबरी श्रीरामांच्या मूर्ती ठेवण्यात आल्या होत्या. हेमंत शर्मांच्या पुस्तकात लिहितात, नायर हे बाबरी प्रकरणाशी संबंधित आधुनिक भारतातील व्यक्ती आहेत, ज्यांच्या कार्यकाळात या प्रकरणात सर्वात मोठे वळण आलं. देशाच्या सामाजिक आणि राजकीय जडणघडणीत त्यांचा मोठा परिणाम झाला. के के नायर 1 जून 1950 रोजी फैजाबादचे जिल्हाधिकारी बनले. 23 डिसेंबर 1949 रोजी जेव्हा मशिदीमध्ये प्रभू रामांच्या मूर्ती ठेवण्यात आल्या होत्या तेव्हा नेहरूंनी तत्कालीन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत यांना तात्काळ ती मूर्ती हटवण्यास सांगितलं होतं. उत्तर प्रदेश सरकारने मूर्ती हटवण्याचे आदेश दिले होते, परंतु जिल्हाधिकारी के के नायर यांनी दंगलीच्या भीतीनं आणि हिंदूंच्या भावना भडकण्याच्या भीतीनं या आदेशाची अंमलबजावणी करण्यास असमर्थता व्यक्त केली. वादग्रस्त जागेवरून मूर्ती न हटवल्याच्या निषेधार्थ मुस्लिम समुदायानं निषेध केला होता. दोन्ही पक्षांनी न्यायालयात खटला दाखल केला होता. त्यानंतर सरकारनं ही जागा वादग्रस्त घोषित करून टाळे ठोकलं होतं. पुस्तकातील माहितीनुसार तत्कालीन पंतप्रधान नेहरूंनी पुतळे हटवण्यास सांगितलं तेव्हा नायर यांनी सरकारला पत्र लिहिलं की मूर्ती हटवण्यापूर्वी मला माझ्या पदावरून हटवा. देशातील जातीय वातावरण लक्षात घेऊन सरकारने पाऊल मागे घेतले. DM Nair यांनी 1952 मध्ये स्वेच्छा निवृत्ती घेतली. त्यानंतर त्यांनी देशाच्या चौथ्या लोकसभेसाठी उत्तर प्रदेशातील बहराइचमधून जनसंघाच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. तर त्यांच्या पत्नी शकुंतला नायर या देखील जनसंघाच्या तिकिटावर कैसरगंजमधून 3 वेळा लोकसभेमध्ये पोहोचल्या.
पुढे त्यांचा ड्रायव्हरही उत्तर प्रदेश विधानसभेचा सदस्य झाला. परंतु या घटनेमुळे के के नायर हिंदू लोकांसाठी मोठे नेते बनले. आणि आज जेव्हा अयोध्येमध्ये राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेचा सोहळा जेव्हा जय्यत तयारी सुरू आहे, त्यावेळी के के नायर यांना विसरून मात्र चालणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.